बातमीपत्रात एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे रायगड मावळमधील राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार यांना निवडणूक आयोगाची नोटीस आलेली आहे. वर्तमानपत्रात एकसारख्या बातम्या आल्यावरून पार्थ पवार यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे. फेसबुकवरील जाहिरात प्रमाणित न केल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. पार्थ पवारांना निवडणूक आयोगाची नोटीस दिलेली आहे. शिवसेना उमेदवार अनंत गीते आणि राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांनाही निवडणूक आयोगाच्या नोटीस आलेल्या आहेत. फेसबुकवर टाकलेल्या जाहिराती प्रमाणित न केल्याचा ठपका खेड काँग्रेस तालुका अध्यक्ष गौसभाई खतीब यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची तक्रार आहे. विशिष्ट समाजाला उद्देशून मतदानाचे आवाहन केल्यावरूनच ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पार्थ पवार यांच्यासोबतच अनंत गीते आणि तटकरे यांना देखील नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, एकूणच पार्थ पवार यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर पार्थ पवार जेव्हापासून उमेदवारी त्यांना घोषित झाली आहे तेव्हापासून ते ट्रोल होत आहेत आणि त्याचबरोबर त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. तसंच अनंत गीते आणि तटकरे यांना देखील नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच मधुरा, पार्थ पवार जेव्हापासून या निवडणुकीच्या मैदानात उतरले तेव्हापासून ते सातत्याने अडचणी देत आहेत आणि आता तर निवडणूक आयोगाने सुद्धा निवडणूक आयोगाने यांना नोटीस पाठवलेली आहे.
हम्म
पार्थ पवार जेव्हा रायगडच्या दौऱ्यावर येतात, रायगडमधले ते तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, हे तीन विधानसभा मतदारसंघ मावळमध्ये येतात आणि या भागात जी काही वर्तमानपत्र आहेत त्या वर्तमानपत्रात जे जाहिराती येतात त्यात पार्थ पवारांच्या दौऱ्याचे वेळापत्रक सातत्याने येत असतं आणि त्या त्या त्याची जी दखल आहे ती निवडणूक खर्चामध्ये घेतली जात नाही.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे निवडणूक आयोगाने ही दखल घेऊन पार्थ पवार यांना नोटीस बजावलेली आहे.
बर
त्याचबरोबर फेसबुक किंवा ट्विटर असेल किंवा इतर जे समाज माध्यम आहेत त्याच्यावर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते सातत्याने जाहिराती टाकत असतात.
हम्म बर
या या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रारी झालेल्या नसल्या तरी सुद्धा निवडणूक आयोगानं स्वतः दखल घेऊन ह्या नोटिसा त्यांना पाठवल्यात, कारण या जाहिराती प्रमाणीकरण करून घेतलेल्या नव्हत्या, त्या निवडणूक आयोगाकडून प्रमाणीकरण करून घेणं आवश्यक होतं आणि ह्या नोटिसा बजावल्यानंतर मात्र उमेदवारांची आता धावपळ उडालेली आहे आणि ह्या उमेदवारांचे प्रतिनिधी जे आहेत ते रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात जे प्रमाणीकरणाचं कार्यालय आहे त्या कार्यालयात धाव घेतलेला आहे आणि त्यांनी आता सांगितलेलं आहे की यापुढे आम्ही या ज्या जाहिराती आहेत किंवा वर्तमानपत्रातल्या जाहिराती असतील त्या आम्ही आता प्रमाणित करून घेऊ करून घेऊ.
हम्म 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 बरं. हम्म अगदी.
मात्र यामुळे संपूर्ण समाज माध्यम असेल किंवा इतर पेड न्यूज असेल असं करणारे जे उमेदवार आहेत त्यांना चांगली जरब बसणार आहे मथुरा.
हम्म खरंय खरंय खरंय. धन्यवाद प्रफुल्ल या संपूर्ण माहितीबद्दल आणि चर्चेबद्दल.